Ovasa म्हणजे काय? कुमारी व नववधूंचा ओवसा का दिला जातो? गणेशोत्सवात गौरी पूजनाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. कोकणात ओवसा देण्याची प्रथा फार पूर्वीपासून आहे. यालाच वौसा असेही म्हणतात. गौरीला आदिशक्तीचे रूप मानले जाते. गौराईची ओटी भरून तिच्यासारखे सामर्थ्य आपल्या मुलीमध्ये, सुनेमध्ये यावे यासाठी गौराईकडे प्रार्थना केली जाते. एका अर्थी गौराईचे आशीर्वाद घेण्यासाठी हा विधी केला जातो. सूप हे सुबत्तेचे प्रतीक आहे. सूप देणे हे ऐश्वर्याचे आणि मांगल्याचे मानले जाते. ज्या वर्षी गौराई पूर्व नक्षत्रामध्ये येतात त्या वर्षी कुमारिकेचा किंवा नववधूचा पहिला वौसा दिला जातो. एकदा हा विधी झाल्यानंतर पुढील प्रत्येक वर्षी ओवसा केला जातो. अखंड सौभाग्य, सुबत्ता, मांगल्य यांचे प्रतीक म्हणून ओवसा दिला जातो. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात ही प्रथा आजही सुरू आहे. 5 किंवा 10 सुपे सुपल्या देऊन हा वौसा दिला जातो. गौराईकडे पुजलेली सुपे सुपल्या ही आपले नातेवाईक, आप्तेष्ट यांना देण्याची प्रथा आहे. अत्यंत भक्तिभावाने ओवसा दिला जातो आणि ही जी ओवसा दिलेली सुपं आहेत ही आपल्या नातेवाईकांना, आप्तेष्टांना देत असताना त्या ठिकाणी 5 फळे, विविध पद्धतीच्या भाज्या, सुकामेवा किंवा अन्य काही पदार्थ गोडधोड या सुपांमध्ये देण्याची प्रथा आहे. आणि ज्या घरामध्ये ज्या नातेवाईकांना सुपे दिले जातात ते नातेवाईक त्या सुपे देणारीला, कुमारी असेल किंवा नववधू असेल, त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना भेट देत असतात.